नाकात नथ, इरकली लुगडं, सभापती बनलेल्या लेकाला पाहण्यास आई विधिमंडळात जाते तेव्हा. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू असून विविध पक्षाचे आमदार, पदाधिकारी आपल्या कार्यकर्त्यांना मतदारसंघातील स्थानिक नेत्यांनी घेऊन विधिमंडळात येत असतात. महाराष्ट्राचं कायदेमंडळ जिथून राज्याचा कारभार चालतो ते पाहण्याची सगळ्यांचीच इच्छा असते. महाराष्ट्राच्या विधिमंडळात जाऊन आमदारांची भेट घ्यावी, कामकाज पाहावं असं अनेकांना वाटत असतं. मात्र जेव्हा या विधिमंडळातील विधान परिषद सभापतीपदी आपला लेक असतो तेव्हा त्याचं कामकाज पाहण्यासाठी त्यांची आई येते तेव्हा सगळ्यांना आश्चर्य वाटतं. महाराष्ट्राच्या विधिमंडळात नाकात नथनी, अंगावर नऊवारी इरकली लुगडं घालून भामाबाई शिंदे येतात तेव्हा कॅमेऱ्याचे डोळे आपसूक त्यांच्याकडे वळले जातात. तेव्हा या मातोश्री सभापती राम शिंदेंच्या आई आहेत हे समजतं. तेव्हा मात्र मोठ्या संख्येनं कॅमेऱ्यांचे क्लिक शूट सुरू होतं. पत्रकारांच्या विनंतीवरून आईसाहेब देखील सगळ्यांसाठी आपली अस्सल मराठमोळी रुबाबदार पोच देऊन सगळ्यांचे लक्ष वेधतात. त्यानंतर त्यांच्या समवेत असलेले सहकारी भामाबाई शिंदेंना घेऊन सभागृहात जातात. राम शिंदे यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात विधान परिषदेच्या सभापतीपदाचा पदभार स्वीकारला. त्यानंतर राम शिंदे यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. तेव्हा देखील ते आपल्या आईंना घेऊन पंतप्रधान कार्यालयात गेले होते. आज विधिमंडळात जेव्हा लेक येथील सर्वोच्च पदावर आहे तेव्हा लेकाला पाहायला आलेल्या आईचा ऊर अभिमानाने भरून आलाय. राम शिंदे यांचे विरोधक आमदार रोहित पवार यांनी याबाबत खास फेसबुक पोस्ट लिहिली आहे. राम शिंदे माझे राजकीय विरोधक आहेत, पण उच्च पदावर बसलेल्या आपल्या मुलाला भेटायला जेव्हा त्यांच्या मातोश्री विधिमंडळात आल्या तेव्हा त्यांचा ऊर नक्कीच अभिमानाने भरून आला असेल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.